एक राष्ट्रीय टेनिसपटू राधिका यादव हिची तिच्याच वडिलांनी गोळ्या घालून केली हत्या. हत्येचे खरे कारण अजून गुलदस्त्यात. जिच्या कर्तृत्वावर संपूर्ण देशाला अभिमान होता, तीच आज आपल्या पित्याच्या बंदुकीच्या गोळ्यांनी कायमची निघून गेली. ज्या हाताने तिचं यश घडवलं, त्याच हातांनी तिला संपवलं. ही गोष्ट आहे राष्ट्रीय टेनिसपटू राधिका यादवची. तिच्या आयुष्याचा अंत झाला लोक काय म्हणतील या मानसिकतेमुळे. राधिका यादव एक प्रतिभावान टेनिसपटू. नमस्कार मित्रांनो, एका बापाने आपल्या खेळाडू मुलीचे आयुष्य आणि स्वप्न दोन्ही बंदुकीच्या जोरावरती संपवले. नेमकं कारण काय? चला उलगडूया या हत्येमागचे अनेक पैलू. भारतासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर तिने असंख्य विजय मिळवले. खांद्याला दुखापत झाल्यानंतरही ती मैदानातील लढाई थांबवून अकॅडमीच्या माध्यमातून इतर तरुण खेळाडूंना घडवू लागली. पण तिची ही कारकीर्द तिच्या वडिलांच्या हातूनच संपवण्यात आली. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता गुरुग्रामच्या सेक्टर सत्तावन्न मधील घरात एक धक्का देणारी घटना घडली. राधिकाच्या वडिलांनी म्हणजेच दीपक यादव यांनी पाठीमागून तिला तीन गोळ्या झाडल्या आणि घटनास्थळीच तिचा मृत्यू झाला. दीपक यादव यांनी कबुली दिली की मी वझिराबाद गावात दूध आणायला जात होतो. लोक म्हणायचे की मी मुलीच्या पैशांवरती जगतो. या टोमण्यांमुळे आत्मसन्मान दुखावला. त्यांनी मुलीला अकॅडमी बंद करायला सांगितले. यावर मुलीने नकार दिल्यावर त्यांच्यात वाद झाले आणि याच रागातून त्यांनी मुलीवरती बंदूक उगारली. राधिकाच्या मृत्यूनंतर संपूर्ण क्रीडा विश्व हादरलं आहे. टेनिसपटू सौजन्य बावी सेट्टी म्हणाली की लोक काय म्हणतील या मूर्ख विचारामुळे तिचा जीव गेला. म्हणतात की ही घटना अत्यंत अस्वस्थ करणारी आहे. गुरुग्राम पोलीस प्रवक्ते संदीप कुमार यांनी सांगितलं की राधिकाचे काका कुलदीप यादव यांच्या तक्रारीवरून आरोपी दीपक यादव यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्याची कबुली मिळवली आहे आणि त्यांची बंदूक सुद्धा जप्त केली आहे. पण ही घटना इथेच थांबते का? तर अजिबात नाही. ही या घटनेची एक बाजू नाही, कारण दीपक यादव यांची आर्थिक परिस्थिती खूप चांगली असल्याचे समजते. त्यांनी स्वतः मुलीच्या ट्रेनिंग आणि अकॅडमीसाठी करोडो रुपये खर्च केल्याचे समजते. आरोपी दीपक यादवच्या वझिराबाद गावात राहणाऱ्या मित्राने अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत, ज्यामुळे दीपकने पोलिसांसमोर दिलेल्या जबाबावर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. दीपक यादवच्या मित्राने सांगितलं की दीपक यादवच्या गुरुग्राममध्ये अनेक ठिकाणी मालमत्ता आहेत. त्याला दरमहा पंधरा ते सतरा लाख रुपये भाड्यापोटी मिळतात. दीपककडे परवाना असलेली बंदूक होती, जे सामान्य माणूस ठेवत नाही. ज्याच्याकडे भरपूर पैसा असतो तोच ते ठेवतो. गुरुग्राममध्ये त्याची अलिशान कोठी आहे. इतका पैसा असताना त्याच्याकडे मग मुलीच्या जीवावर जगतो, हे कारण या खुनाचं असेल हे थोडं संशयास्पद वाटतं. मिळालेल्या अधिक माहितीनुसार राधिकाचे इनामुल हक नावाच्या मुस्लिम युवकासोबत संबंध होते.
तिने त्याच्यासोबत रील सुद्धा बनवल्या होत्या आणि त्या रील व्हायरल झाल्या. राधिकाच्या वडिलांना त्यांचे हे संबंध मान्य नव्हते, त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद होऊन राधिकाच्या वडिलांनी मुलीला गोळ्या घातल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, ज्यामुळे या घटनेला लव्ह जिहादचा अँगल सुद्धा असू शकतो. तुर्तास अजून या गोष्टीला कोणताही दुजोरा मिळालेला नाही. त्यामुळे पुढे काय घडेल, या घटनेला कोणतं नवीन वळण मिळेल, हत्येचं कारण काही वैयक्तिक आहे का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक मुलगी त्याच्या कर्तृत्वाने घराला, गावाला, देशाला नाव मिळवून देते आणि शेवटी तिचाच विश्वासघात तिच्याच घरातल्या लोकांकडून होतो. लोक काय म्हणतायत या मानसिकतेविरोधात आवाज उठवा, कारण एक राधिका गेली पण अजून किती? तुम्हाला राधिकाच्या या कहाणीने हादरवलं का? अशाच सामाजिक मुद्द्यांवर आधारित व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की लिहा.